प्रतापरावनी एक मुद्दा शिल्लक ठेवला नाही. मग मी काहीतरी बोललं पाहिजे ना. प्रारब्धात असेल तर चालून येईल तिकीट, नाही तर येत नाही. तुमच्या नशिबात असेल तर छप्पर फाडून येईल, तुम्ही किती बी प्रयत्न करा. तिकीट मिळालं नाही समजून घ्यायचं आपल्या नशिबात नाही. आणि मिळालं, संजय धायमोरकरला तिकीट भेटलं, मग आमदार का बरं झालं? नशिबात नव्हतं. असं जवळ आलं, असं गेलं. हे डॉक्टर कुठे गेले? डॉक्टर ते तिकडे बसले. का अरे बाई सांबा, अशी परिस्थिती आहे. हे दोन सभा पडले, थोड्या मताने पडले. आणि येड्यासारखं मंत्रात आलं तर पत्र, शिंदे साहेबाला पत्र, मला पत्र, याला पत्र, त्याला पत्र. माणसं धुंडा, माणसं धुंडा, सोन्यासारखे माणसं धुंडा. पुढच्या टायमाला छप्पर फाडून निवडून येऊ आपण, छप्पर फाडून निवडून येऊ. असेल तुझ्या नशिबी तर हरी घरी येऊन देईल. मी सांगतो ना नेहमी, नशीब कसं असावं, बोकड्यासारखं. आमच्याकडे एका बोकड्याची मानता होती. नऊ लोकांनी बोकड्याला रिक्षामध्ये टाकलं, खाटीक लोकांनी. रिक्षा चालली, नऊ लोकांनी बोकड्या ठोस झाली, नऊचे नऊ मेले, बोकड्या वाचला. दुसऱ्या दिवशी त्या बोकड्याचा लोकमत मध्ये फोटो छापून आला. हाच तो भाग्यशाली बोकड्या. त्याच्या प्रारब्धात मरण नव्हतं म्हणून तो वाचला, यांच्या प्रारब्धात मरण होतं म्हणून तो मेला. तुम्ही किती बी तिकीट घ्या, तुमच्या प्रारब्धात नसेल तर तुम्ही पडणारच, आणि तुमच्या प्रारब्धात असाल तर तुम्ही निवडून येणारच. शेवटी नशीब लागते. त्यामुळे करून वडापाव खाऊन चार वाजता आम्ही ग्राउंडवर बसायचो सेरा भवनाच्या आपल्या शिवतीर्थाच्या, आणि ती सभा ऐकायला चार वाजेपासून जागा कोणी पकडू नये म्हणून, दोन वाजेपासून पाणी नाही प्यायचो, लघवी लागू नये म्हणून. ही स्थिती होती. असे कार्यकर्ते होतो आम्ही. उद्धव साहेबांपाशी असे कार्यकर्ते आहे का आता? नाही. आता खराब सरप कुंदरप असे लोक राहिले. हे मारापिटीवाले इकडे, ही पुरी गँग. एक केस नाही झाला तर तो शिवसैनिकच होऊ शकत नाही. कसली अवलाद शिवसेनेची? ज्याच्यावर केस तो पक्का शिवसैनिक. बॅचलर ऑफ जेल ही आपली पदवी. हे बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलंय. तुम्हाला सगळं मतदान माहिती आहे. तुम्ही किती झेडप्या लढले, आठ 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 निवडणुका यांच्या लढले, तीन निवडणुका यांच्या लढले, तीन निवडणुका त्यांच्या लढले, झेडप्या तुम्ही लढले. ग्रामपंचायतमध्ये किती कलाकार आहे तुम्हाला माहिती आहे. एक वेळेस आमदार होणं सोपं आहे, पण ग्रामपंचायतचं सरपंच होणं म्हणणं का महाकठीण आहे. एवढ्याशा मतामध्ये कार्यक्रम करावा लागतो. मेरे बाप ने उसके बाप को गिराया था तो बदला असतो. हे सग हे सगळं करून तुम्ही निवडून येणार लोक आहे. चांगलं पुस्तक दिलेलं आहे, त्याचा अभ्यास करा. आई जगदंबा तुम्हाला पैसे वाटायची मुभा आहे, आम्हाला तुमच्या गाड्या तोडायची मुभा आहे. दहा बारा गाड्या तोडल्या, आदल्या रात्री तोडल्या मी. वाटणारे ना वाटणारे बंद, पैसे बंद, निवडणुका पण जिंकलो. त्या आयडिया तुम्हाला फार येतात. तुम्ही फार कलाकार आहे. शिवसैनिक हा साधा नाहीये. इथे नुसतं तुम्ही ऐकायला आलेले आहे. कोण उमेदवार कसं मतदान देणार. प्रतापराव जाधव पण साधे कलाकार नाहीये. हा माणूस कठीण आहे बर का. म्हणजे बघा ना काय फरक पडला का, वजन आणखी कमी कमी करत चाललंय. म्हणजे ह्या माणसाने आठ वेळेस निवडून येणं सोपं नाही. पहिल्या वेळेस पिक्चर चालतो नवीन नट असला तर. Second time, third time, fourth time काम बताओ, चांगली फायटिंग दाखवा तर पिक्चर चालतो. प्रतापराव जाधव आणि त्यांचे सगळे सहकारी आणि आमचे संजीव भाऊ. संजीव भाऊ बी सांगतो तो आवरण भाऊ, हे आमचं डॉन आहे. अरे जीवानो मुझे पहचानो. म्हणजे सांगायचा अर्थ असे एक एक हिरे शिवसेनेमध्ये आहे. गुंडे म्हणतात लोक आम्हाला, अरे म्हणू दे ना गुंड, शंड असण्यापेक्षा गुंडा असलेला बरा. पूर्वी संत म्हणायचे की पुत्र हो ऐसा गुंडा ज्याच्या हाती भगवा झेंडा. आम्ही बी तेच म्हणतो, पुत्र हो ऐसा गुंडा ज्याच्या हाती भगवा झेंडा, जो फोडेल उभाट्यावाल्यांचा भ्रष्टाचारी हंडा. आता जास्त बोलणं झालंय, फार वेळापासून तुम्ही बसले, तुम्ही फ्रेश राहा. पानटपरीवाले हे पोलीस गणपती के आले का पोलीस आले, दुर्गा आले की पोलीस आले. आता काय हवा आहे आपली, अहो पुढं गाडी माग मग मध्ये मी साधं आहे काय? ही बाळासाहेबांची कृपा आहे, ही शिंदे साहेबांची कृपा आहे. आपले शिंदे साहेब बघा ना, त्यांना जर आम्ही रात मुख्यमंत्री असायचं तर भेटायला सांगायचो की साहेब आम्हाला भेटायचं आहे, एक वाजता या रात्री. हे कोणतं भेट नाही भाऊ, एक वाजता या रात्री कोणती भेट होते का श्रीकांत शिंदे साहेब? आम्हाला मंत्री बी कसं केलं की माहिती का सेकंड वाटमध्ये, म्हणजे तुम्ही या दहा वाजता आपण काम करू, जेवण करू, तुमची यादी तयार करू, तुम्हाला सांगू. आम्ही दहा वाजता गेलो, साडेतीन वाजता आले. तोपर्यंत आम्ही तर तिथे श्रद्धांजली अर्पण केली, तिथे झोपलो होतो आम्ही. साडेतीन वाजता आले, उठा, जेवले का? म्हणतो नाही, तुम्ही आले नाही, आम्ही जेवलो नाही. चार वाजता पोहे खाऊ घातले. किती वाजता? आमच्यामध्ये म्हणतात गुरं सुद्धा चरण करत नाही त्यावेळेस. त्यावेळेस या गुरांनी खाल्ला नाही. जे चार वाजता आम्हाला पोहे खाल्ले. आणि मग आम्ही आम्ही मंत्री होण्याच्या आशेवर होतो. आशा फार वाईट असती. मग आम्हाला म्हणले आता तुम्ही जा, तुम्ही जा, आता सकाळी यादी येईल. दोन तास पुन्हा झोपू दिलं नाही. असे आपले मुख्यमंत्री आहेत. साधे कपडे, पांढरे कपडे, तेच बूट. हा सरपंच झाला का इतके कडक कपडे घालतो का दुसऱ्या वेळेस हा कधीच निवडून येत नाही. साधं राहा, साधं शिका, शिंदे साहेबांकडे बघून शिका. तेच कपडे, तेच बूट, तोच टिक्का, तेच वागणं, तोच चष्मा, तेच दाढीवर हात ठेवणं, शिका ना. हा झेडपी मेंबर झाला का दोन मोबाईल होऊन जातात याच्या हातात.
फ्रेश राहा, फ्रेश. कधी तुमचा जीव चालला जाईल सांगता येत नाही, कधी माझा जाईल सांगता येत नाही. बघा ना, माझा संजय राऊत ऍडमिट आहे, काय सांगा तुम्हाला. हो, मेरा माल है भाई, मेरा माल है. मी वाचलं पाहिजे. देवाला प्रार्थना केली मी, जिजाऊ मातेला मी प्रार्थना करतो की त्याला चांगली बुद्धी दे. हे सत्यानाश करणाऱ्या लोकांना चांगली बुद्धी दिली तर बाळासाहेब उद्धव साहेबांचे जे वीस आहे ते राहतील, नाही तर पुढच्या टाइमला नाहीच राहणार ते. आता त्यांनी आज भाषण केलं सहा मिनिटं, त्याच्यात तीन मिनिटात प्रमुख पाहुण्याचे भाषण केलं आणि तीन मिनिटात आभार मानले. रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. त्यामुळं घेण्याची गरज आहे. मिक्सिंग वाले चेक करा, लाईफ में मिक्सिंग वाले चेक करो. समोरचा गद्दार परवडतो, पण आपल्या मधला गडबड गद्दार परवडत नाही. संभाजी राजे स्वतः कधी पकडले गेले नसते, पण संभाजी राजांना पकडणारा आपल्या मधलीच अवलाद होती. त्यामुळे आपण सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे. मतदार यादी घ्या. एक मिनिटात जर पाचशे मतांचं गाव आहे तर आपला कार्यकर्ता सांगू शकतो किती मतं पडतील, पण इमानदारीने काम करा, नाही तर काय चापलुसी नाही करायची. आणि तुम्ही स्वतःला जर खरं इमानदार असाल तर रात्री झोपा गोधडीवर झोपा, वरती डोळे करा, आकाशाशी बोला, बघा तुमचं मन तुमच्याशी बोलतं की नाही. तुम्ही बायकोशी खोटं बोलाल पण स्वतःच्या मनाशी खोटं बोलू शकत नाही. तुम्ही आयुष्यात कधी शिवसैनिक असाल तर इमानदारीत सांगा की मी दिवसभरात शिवसेनेकरता किती काम केलं. तुम्हाला एका मिनिटात तुमचं उत्तर मिळेल की तुम्ही शिवसेनेला फसवता की शिवसेना पुढे नेता. आमचं झालं आता. मैं पाच टर्म आमदार हो गया भाई, दस साल से मिनिस्टर है. बुलढाणाचा पालकमंत्री होतो मी दीड वर्ष. तुमचा माजी पालकमंत्री आहे, लक्षात ठेवा. आमचं सगळं झालं, पण मागच्यांचं काय, यांचं काय? यांना आज यांची निवडणूक आहे, गुलाबराव पाटलाची निवडणूक नाही. यांच्यामध्ये पुन्हा गुलाबराव पाटील तयार करायचे आहे, शिवसेना प्रमुखांचे चेले निर्माण करायचे आहे. अभिमान धरू बलिदान करू शिवरायांचा भगवादच इंच इंच चढू, आम्ही न कुणाचे दास मनात धरुनी ध्यास, नवा इतिहास घडू, शिवरायांचा भगवाध्वज इंच इंच चढू. इकडून तिकडे गेलो, इथून क्रॉस केलं, चिखली पास केलं की जळगाव, जळगाव पास केलं की चिखली, चिखली पास केलं की संजीवराय मुरकर. तुम्ही कसा पडला रे माझ्या सोन्या तीन हजार मतांनी? मी पण पडलो एक वेळेस, हे मी पण पडलो एक वेळेस. सुशोभीकरण, त्याच्यामध्ये माझं कमिशन हे धंदे आहे. हे चमचेगिरी बंद करा, नाही तर तुमचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला सांगायचं.
आणि हा गुलाबराव असाच बसायचा, हे प्रतापराव पण असेच बसायचे. आम्हालाही वाटतं की याच्यामध्ये कोणीतरी गुलाबराव बसलाय कोपऱ्यात, तो या स्टेजवर आला पाहिजे, हे बोलण्यासाठी गुलाबराव पाटील इथं आलाय. घ्या ना यादी, चेक करा. यादी जर तपासली, देणारा पक्का हिरवा मारा, नाही देणारा पक्का लाल मारा, पटवला तर देऊ शकतो, गुलाबी मारा. एका मिनिटात तुम्ही सांगू शकता, पण दानत लागते काम करायचं. वशिल्याचं साहेब तिकीट आपण देत नाही. आणि जो जास्त लोक आणतो तो शंभर टक्के पडतो. निवडून आल्यावर बघा साहेब, जो पहिला हार घालतो ना अर्जुनराव, त्यांनी मतच दिले नसतं. आई शपथ, माझा अनुभव आहे. ज्यांनी पहिला हार आणला बायचान्स, उसने दिया नाही, गेला साला आपल्यापासून. कारण की ज्याने दिलाय त्याला माहिती आहे की गुलाबराव पाटलाच्या मनात माझी जागा आहे, मी गुलाबराव पाटलाचा पक्का माणूस आहे. आमचा काळ पाहिला पाहिजे. असं संकल्प बिंकल्प नाही तेव्हा कुठं नाही अर्जुनराव, फटफटी राही ना सीधी. आता तर आपला कार्यकर्ता असा आहे तो बरोबर असा बसून बिना फटफटीचा एक बी आला का इथं आयच्यान सांगा? कोणीच नाही. आमच्या टायमात तर फटफटी नावाचा कार्यक्रम नाही. शेजारची मागितली दोन तासच्या भरोश्यावर येणे पाच तास. ही परिस्थिती. आता काय, एक आमदार नव्हता आमच्या वेळेस, एक खासदार नव्हता आमच्या वेळेस. आता तर सगळ्या सुविधा आहे, आमदार आहे, खासदार आहे, सगळं आहे, मंत्री आहे, केंद्रीय मंत्री, ते पण आरोग्य तपासणारे. सगळ्या सुविधा आहे आपल्याकडे. फक्त तुम्हाला सांगतो, जो खरं निवडून येत असाल त्याची शिफारस करा, नुसते लाड करून घेऊ नका. तुम्ही एक सीट पाडली, गेले डब्यात. आपणच आपल्या माणसाचे टांगा खेचतो, आपणच खेचतो टांगा. मी ब्याण्णवला पंचायत समितीला उभा होतो, पण ब्याण्णवला माझ्या विरुद्ध काँग्रेसचा सरपंच उभा होता. माझा बाप बी काँग्रेसचा, माझा बाप सक्का बाप. तो म्हणले तू अण्णाना विरुद्ध उभा राजू नको, या अहिराणी आहे समजती, अण्णाना सामने उभाच राजू नको म्हणे तू. तर का बर? म्हणा दोस्त मेरा दोस्त, दोस्त दोस्त ना रहा, गुलाब तेरा ना रहा, चाललो मी. मला तीन दिवस पोरांनी गायब केलं, तीन दिवस गायब. बागाड घेऊन गेली म्हणे आपल्या बापाच्या नाकाने. पाडून टाकलं मी सरपंचाला, मांजरांच्या पोरांना पाडून टाकलं त्याला. का पाडू शकले? शक्ती मजबूत, इमानदारी, बेमानी नव्हती. रायमुलकर पडले नाही, पाडले गेले, आपल्या लोकांनीच पाडले. हा माझा स्वतःचा म्हणणा आहे. एक आमदार पडला तर कमी नुकसान नाही होत. फटफटी पकडायला मी विचार करतो पोलीस, उसका आमदार बैठा है भाई.
बाई कशी असो, डोक्यावर कुंकू असला तर ती शोभून दिसते. आपलं माणूस कसंही असो, काळं असो, नकटं असो, शेंबडं असो, आपलं आपलं असतं. आता जा त्या साहेबाकडे, तो साहेब तुम्हाला घुसू बी देणार नाही घरात. हे बरं होतं आपलं शनी शिंगणापूर, हा है की नाही? तुम्ही सगळे कलाकार आहे बुलढाण्यावाले, साधे नाहीये तुम्ही. त्यामुळे मी आपल्याला विनंती करणार, हे आकडा बिकडा आहे ना, ते बरोबर सांगितलं टेक्निकल, बाहेर कोण गेले आणि आत कोण गेले. डुप्लिकेट मताचा धंदा कोणाच्या धुडून काढायचा आपला आला का ठोका, कोणतरी सांगता असं. अरे ठोकणारे आम्ही इकडे आले आता, तुमच्या कोणी ठोकणारा राहिला नाही तुमच्याकडे. तुमच्याकडे फक्त शो पीस मध्ये उभे राहणार राहिले, नाकात बोलणारे अर्धे. मारापिटी आम्ही केल्या. चला आमच्यावर केस नाही झाला तर आमचा शिवसैनिकच होऊ शकत नाही, ही आमची संकल्पना होती. एक एक केस मध्ये तर मी, माझा लहान भाऊ, मोठा भाऊ आणि माझा बाप एकाच बॅरेक मध्ये. अर्जुनराव, प्रतापराव, एक वेळेस अशी केस झाली ब्याण्णव मध्ये. केस कशी झाली तर मी, माझा भाऊ, माझा बाप, आम्ही तिघ भाऊ, माझा बाप एकाच बॅरेक मध्ये, एकाच जेलमध्ये. बाप माझ्याकडे पाहिजे, मी बापकडे पाहिजे. अरे काय धंदा पकडला म्हणे तू. हा माझा डीएड ला नंबर लागला असता, मी गुरुजी झाला असतो प्रतापराव. पण बघा बाळासाहेबांची कृपा, मी बारावी पास झालो, पुढे कॉलेज नाही शिकू शकलो, पण बाळासाहेबांनी मला विधानसभेचं तिकीट दिलं, कायदा बनवणाऱ्या संस्थेमध्ये बसवलं. आता मी मंत्री आहे. बताओ कलेक्टर बड़ा है कि गुलाबराव पाटिल बड़ा है? बताओ कलेक्टर बड़ा है कि गुलाबराव पाटिल बड़ा है? सरकार दोन गोष्टीवर चालतंय, एक जीआर वर आणि एक सीआर वर. हम जीआर निकालते हैं और तुम्हारा सीआर लिखते हैं. हा आमचा धंदा है. तो रस्ते थका देंगे, अकेले चलोगे तो रस्ते थका देंगे, साथ मिलकर चलोगे तो रस्ते को तुम झुका देंगे. आजचा हा मेळावा त्याच्याकरताच आहे. प्रतापराव हे साधा कलाकार माणूस नाहीये, हे माणूस समाजवादीकडून इकडे आलं. शरद पवारांनी पकडलं होतं या माणसाला. पहिली निवडणूक ते दोन तीन हजार मतांनी हारले. नव्वद साली ते आमदार झाले. नव्वद नंतर चार वेळेस आमदार झाले, मंत्री झाले, चार वेळेस खासदार, आता मंत्री झाले. असं नसत आईच्या कोणाचंच नसतं. पण मी त्यांच्या प्रत्येक निवडणुकीला बुलढाण्यात आलेलो आहे, असं बुलढाण्याने मला प्रेम केलंय.